नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एका नवीन व्लॉगमध्ये. तर इथे मी काय दाखवते ते सांगतेच. तर आजच्या दिवसाची सुरुवात मस्त अशी झालेली आहे. सध्या इवाच्या डॅडीला सुट्ट्या आहेत, त्यामुळे सगळी कामं निवांत चालू आहेत आणि खूप कपडे काढली आहेत धुवायला. पण ते धुते वेळेस मात्र छान वाटतं की घरातला पसारा आवरला जातोय. पण जेव्हा कपडे घडी करायचं काम येते ना, तेव्हा इतका कंटाळा येतो, कारण जवळजवळ तासभर लागतो मला कपडे घडी करायला. कधी कधी असं वाटतं की ते सगळे धुतलेले कपडे असेच कोंबून द्यावेत अलमारीमध्ये, पण ती सगळ्यात घाण सवय आहे. जेव्हा अलमारीमध्ये कपडे शोधायला जातो ना, पटकन सगळ्या वस्तू भेटल्या पाहिजे. टापटीपणा आवडतो, पण तो करायचा मात्र भरपूर कंटाळा येतो. पण बऱ्याच वेळा असं होतं, 4-5 दिवस जरी मी कामं केली नाही तर पाचव्या दिवशी मात्र मी बरोबर त्या वस्तू सगळ्या व्यवस्थित ठेवते. जेव्हा मी कपडेसुद्धा घरी करते ना, तेव्हा मी टापटीप करते. म्हणजे घडी करते वेळेस असं नाही की एकत्र घडी करायचे मग ते वेगळे अलमारीत भरायचे, नाही. मी घडी करते वेळेसच इवाचे वेगळे बाजूला करते तिथेच, आणि माझे आणि इवाच्या डॅडीचे, आहोतच आम्ही तीन माणसं, मग लगेचच ते ज्यांच्या त्यांच्या अलमारीमध्ये वेगवेगळे ठेवून देते. सध्या इवाचे डॅडी घरी असल्यामुळे त्यांनी मला कामामध्ये भरपूर हेल्प करतात. पण त्यांचं असं आहे की मी कपडे धुवून देतो मशीनमध्ये, पण तू त्याचा विल्हेवाट लाव, कारण मला माहिती नाही घरामध्ये कुठे वगैरे ठेवायचे. तर या सुट्ट्यांमध्ये जवळजवळ त्यांनी 4 ते 5 वेळा मशीन लावलेली असेल आणि मी फक्त घडी करण्याचं काम करते. तरीसुद्धा एवढं असूनही इवाचे डॅडी मला घडी करण्यात सुद्धा हेल्प करतायत. तर इवा इथे खाली खेळायला गेली होती. तिची सायकल आम्ही नुकतीच दुरुस्त केली. लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, तिच्या सायकलला आम्ही टायर लावले होते, पण ते असं झालं की टायर आम्हाला लावता आले नाहीत, ते थोडेसे वाकडे लागले होते. तर तिला थोडीशी सायकल इकडे तिकडे होत होती. तर गॅलरीमधून ती आवाज देत होती की मम्मा, सायकल व्यवस्थित लागली नाही आणि मला ये खाली घ्यायला, कारण लिफ्टने तिला सायकल आणता येत नाही. पण माझं असं होतं की काय होत नाही, थोडीशी इकडे तिकडे जरी झाली तरी तू ॲटलिस्ट पडणार नाहीस. पण तिचं काय चालूच की मम्मी नाही, मी नाही खेळू शकत. तिने ऑलरेडी 2 दिवसापासून आम्हाला खूप परेशान करून सोडले. मग काय, तिला घरी घेऊन आले, तिची सायकल परत एकदा दुरुस्त केली, त्याचा ब्लॉग तुम्ही पाहिलाच असेल. आणि ही जी सुपली आहे ही नवीन आणली माझ्या डॅडीने, कारण एका दिवशी काय झालं, मी झोपेमध्येच कचरा बाहेर ठेवला आणि आमची जी चांगली ब्रँडेड सुपली होती मॉलमधून आणलेली, ती सुपली कचऱ्यामध्ये निघून गेली. परत एकदा सुपली त्यांनी आणली. असो, कपडे वगैरे घडी केल्याच्या नंतर त्या अलमारीत ठेवून दिले. हॉल सगळा व्यवस्थित क्लीन करून घेतला. म्हटलं सकाळी उठल्याबरोबर अगदी छान वाटलं पाहिजे घरामध्ये. आता फक्त किचन राहिली होती आवरायची. इवाचे डॅडी बोलले की तू चहा टाक, जोपर्यंत चहा होत नाही तोपर्यंत किचनवरचं जे स्वयंपाक केलेलं काम होतं दुपारी ते सगळं आवरून घेतलं. धुवायची पण इच्छा होती, पण नंतर असं वाटलं की आता रात्रीचा स्वयंपाक करायचंच आहे तर धुवून काय करणार. सो आवरावरी केली थोडीशी चहा वगैरे गरम होईपर्यंत. आणि जेव्हा मी अद्रक खिसत होते ना, तेव्हा माझा हात खूप पेन करत होता. मला लक्षातच आलं नाही, 2 दिवसापूर्वी माझ्या हाताला लागलं होतं, जे सिरॅमिकची कुंडी होती ती तुम्ही व्लॉग बघितलाच असेल ऑब्व्हियसली. आणि मग ते इतकं पेन करत होतं अद्रकचं वगैरे तिखट लागल्याच्या नंतर, पण आता ते कामं काही थांबत नाही, त्याच्यामुळं मी त्याच्याकडे दुर्लक्षच केलं. पण एका एका टाईमला ते खूप जास्त पेन करू लागलं. आणि इथे मी व्लॉगमध्ये तेच दाखवते की मला लागलंय वगैरे. आणि मी ना 2 दिवसामध्ये विसरून गेली होती मला लागले, पण अचानक ते का दुखते मला काहीच कळत नाही. असो, चहा वगैरे टाकला, त्यानंतर आम्ही दोघांनी बसून चहा घेतला. आणि आता रात्रीच्या स्वयंपाकाला तर वेळ आहे, त्याच्यामुळे थोडंसं एडिटिंग वगैरे करत बसले. दररोज ना मला सायंकाळच्या वेळेला अजिबात चांगलं नाही वाटत. मी तरीसुद्धा धूप वगैरे लावून सगळं घर आवरावरी करून छान ठेवते, पण सायंकाळच्या वेळेला जास्त असं काही काम नसतं आणि दिवसभर व्हिडिओ बघणं किंवा एडिटिंग करणं हे सगळं काम झालेलं असतं. त्यामुळे सायंकाळना बऱ्याच वेळा मला खूप बोर जाते. ही जी नवीन कपं आहेत डीमार्टमधली कशी आहेत नक्की सांगा. ही आता यूज करायला काढली आहेत मी, पण झालं असं की जेव्हापासून ही कपं आणली आहेत ना तेव्हापासून माझं वजन वाढते, कारण मी कप भरून चहा घेते. 8 दिवसापासून मला जाणवते की माझं खरंच वजन वाढले, कारण मी खूप चहा घेते. सकाळी संध्याकाळी 2 कप चहा घेते. अगोदर मी फक्त छोट्याशा कपमध्ये अर्धा कप घ्यायचे. असो, आता इथून पुढं परत एकदा डायटिंग सुरू करणार आहे. वेळेअभावी डायटिंग होत नाही आणि स्वतःकडे पण लक्ष द्यायला होत नाही. असं होतं की कामं करून आले, इतका दोन दोन तीन तीन तास मी एडिटिंग करते ना, तर मला असं होतं की बस यार चहा पाहिजे आता कपभर. सो असाच होता आजचा दिवस, पूर्ण साफसूफ वगैरे करण्यामध्ये गेला आणि सध्या सुट्ट्या आहेत तर सगळ्या गोष्टी आरामशीर चालू आहेत. एनिवे, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि thank you for watching. Bye.